नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेडगाव हिंद केसरीचे भव्य दिव्य एक आदत एक बैल असे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पेडगाव हिंद केसरी मैदानात गट क्रमांक सहासष्टमध्ये आपल्या सर्वांचा लाडका सदाभाऊ रेठरे मास्तर यांचा महिब्या व राजा यांनी गट क्रमांक सहासष्टमध्ये सुंदररित्या पळून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे आपल्या सर्वांचा लाडका रुस्तमे हिंद केसरी महिब्या व चचगावचा राजा यांनी ज्याप्रमाणे गटाला निकाल घेतला आहे ते पाहता गाडी सेमीला देखील खूप सुंदररित्या पळणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आज आपल्या सर्वांचा लाडका रुस्तमे हिंदकेसरी महिब्या व राजा या पेडगाव हिंदकेसरी मैदानात गुलालात राहतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.